नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, चहा. चहा ही एकच अशी गोष्ट असेल जी भारतातल्या प्रत्येक घरात रोज बनत असेल. काही लोकांसाठी चहा त्यांच्या energy चा स्रोत आहे. असेही लोक आहेत जे रोज तीन ते चार वेळा चहा पितात आणि जर त्यांनी एकही वेळ चहा पिला नाही तर त्यांना अस्वस्थ वाटते. आपण या व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की कसे न चहा पिता सुद्धा आपण एनर्जाइज्ड म्हणजेच ऊर्जित राहू शकतो, ज्याने तुम्हाला अस्वस्थ आणि सुस्त वाटणार नाही. पण तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की मी तुम्हाला चहा सोडायला आणि कमी करायला का सांगतोय, तर याचे कारण आहे की जास्त चहा पिल्याने आपल्याला काही नुकसान देखील होतात. चला मग दिवसभर एनर्जाइज राहण्यासाठी काय करू शकतो हे पाहण्याआधी चहा पिल्याने होणारे काही नुकसान बघूया. हा व्हिडिओ संपूर्ण बघा, ज्याने काही गैरसमज होणार नाही. चहा पिण्याने होणारे नुकसान. मित्रांनो, चहा आरामदायक आणि ऊर्जा देणारा असला तरी जास्त प्रमाणात चहा पिल्यामुळे आपल्याला काही दुष्परिणाम होऊ शकतात. फॉर एक्झाम्पल, जास्त चहा पिल्यामुळे चिंता आणि अस्वस्थता वाढू शकते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे चहामध्ये साखर आणि दूध असते, ज्यामुळे आपले वजन वाढते आणि पचनाच्या समस्याही होऊ लागतात. जास्त चहा पिल्याने तुम्हाला डोकेदुखी आणि कॉन्स्टिपेशन सारख्या समस्या होऊ शकतात आणि आपला ब्लड प्रेशर देखील अनियंत्रित होऊ शकतो. एवढं लक्षात घ्या की हे सर्व दुष्परिणाम साधारणपेक्षा जास्त चहा पिल्याने होतात. चला तर आपण या व्हिडिओच्या महत्त्वाच्या पार्टपर्यंत जात आहोत आणि ते म्हणजे न चहा पिता आपण कसे शरीरात ऊर्जा आणू शकतो. हे असे उपाय आहेत जे ना फक्त चहाला रिप्लेस करतील तर ते आपल्या आरोग्यासाठी देखील उपयोगी आहेत. सगळे उपाय एक एक करून बघूया. पहिला उपाय सर्वात सोपा आहे आणि तो म्हणजे जास्त पाणी पिणे. तुम्ही म्हणत असाल की मी तर जास्तच पाणी पितो, पण हे लक्षात घ्या, जास्त म्हणजे दिवसातून तीन ते चार लिटर पाणी पिणे. दिवसातून पुरेसे पाणी पिणे तुमच्या ऊर्जा पातळीला कायम ठेवण्यासाठी मदत करते. दुसरा उपाय म्हणजे चांगली डाएट. चांगली डाएट म्हटलं तर complex carbohydrates, healthy fats, protein असलेल्या आहारावर जास्त लक्ष द्या. फळे हा चांगला पर्याय आहे. जेव्हा तुम्ही जेवण चुकवता किंवा खूप वेळ काही खात नाही तेव्हा रक्तातली साखरेची पातळी कमी होते, ज्यामुळे थकवा आणि चिडचिड होऊ शकते. म्हणून एक चांगले डाएट महत्त्वाचे आहे energy फील करण्यासाठी. तिसरा उपाय, तुमच्या शरीराला हलवा. कोणतीही फिजिकल ॲक्टिव्हिटी करा ज्याने आपली energy वाढेल. आपल्या बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन बूस्ट होऊन आपल्या मेंदू आणि मसल्सपर्यंत जास्त ऑक्सिजन पोहोचेल. तुम्ही वॉक देखील करू शकता आणि स्ट्रेचिंग देखील चांगला उपाय आहे. महत्त्वाचे आहे की बसून राहू नका, काहीतरी फिजिकल ॲक्टिव्हिटी करा. बाकीचे उपाय आहेत, रोज थोडा वेळ सूर्यप्रकाशात घालवा आणि ताजी हवा घ्या. निसर्गामध्ये वेळ घालवा, तुम्हाला खूप ऊर्जा भेटेल. चला मग हे काही असे उपयोगी उपाय आहेत ज्यांनी आपण दिवसभर ऊर्जा फील करू शकतो, तेही चहाचा कमी सेवन करून. तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बघायचे आहे कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा.